padmasana हे आपण घालून बसावं, पद्मासनात आपल्याला बसता यावं, ध्यान pranayam करता यावं अशी अनेकांची इच्छा असते. पण पद्मासन घालणं जमत नाही किंवा घातलं पद्मासन तरी सुद्धा ते टिकत नाही अशी बऱ्याच जणांची तक्रार असते किंवा एक अडचण असते. तर मुळात हे पद्मासन घालताना सुद्धा, पद्मासन करताना सुद्धा ते करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्या पद्धतीने जर पद्मासन घातलं आपण तर ते चांगल्या प्रकाराने होऊ शकतं. त्यामुळे पद्मासन शास्त्रशुद्धरित्या कसं करावं ह्याविषयी आज आपण थोडंसं पाहणार आहोत. आत्ता मी जे बसलोय ही साधी मांडी घातलेली आहे, याला सुखासन असं आपण म्हणतो. ह्यातच एक पाय जर मी असा जर वर घेतला म्हणजे थोडक्यात की नडगीची हाडं, टिबिया बोन जे आहे हे एकमेकांवर आलं की याला अर्ध पद्मासन असंही म्हणतात, किंवा एकच पाय फक्त असा थोडासा इथे आपण ग्रॉईनमध्ये घेतला, जांघेमध्ये इथे घेतलं पाऊल, तर त्यालाही अर्ध पद्मासन असं म्हणतात. पण पूर्ण पद्मासन घालण्याची जी पद्धत आहे ती आपण आता बघूया. त्यासाठी आपले दोन्ही पाय जे आहेत ते पूर्णपणे गुडघ्यात सरळ ठेवून व्ही शेप जसा असतो ना, व्हीचा आकार, तर तसे सरळ ठेवावेत, आपणही सरळ बसावं. मग साधारणपणे डावा पाय आधी घेऊन पद्मासन घालण्याची पद्धत आहे म्हणून डावा पाय मी आधी घेणार आहे. अदरवाईज ज्यांना उजवा पाय आधी घेऊन करण्याची सवय आहे किंवा सोपं पडतं त्यांनी तसंही करायला हरकत नाही. तर पहिल्यांदा हा डावा पाय व्यवस्थित गुडघ्यात फोल्ड करायचा, दोन्ही हातांनी, म्हणजे एका हाताने घोटा पकडला, एका हाताने हा चवडा पकडून पूर्णपणे तो या उजव्या जांघेमध्ये असा इथे ग्रॉईनच्या भागात चांगला दाबलेला ठेवायचा. म्हणजे डावा तळपाय जो आहे तो पूर्णपणे पोटाला चिकटलेला पाहिजे. बऱ्याच जणांचा असा राहतो आणि त्यामुळे मग दुसरा पाय जो आहे तो त्याच्यावर नीट येत नाही किंवा हाडाला हाड टोचत राहतो. हा पाय पूर्ण व्यवस्थित असा घेतला आणि मग हा उजवा पाय फोल्ड करून तोही त्याच्यावरून जास्तीत जास्त वर घेतला. ते असं जर पद्मासनाची घडी घट्ट अशी आपली बसत असेल तर याच्यात आपण काही मिनिटं सुद्धा नाही तर काही कालावधीत सरावानंतर काही तास म्हणजे एक तास, सव्वा तास, दीड तास सुद्धा आपण बसू शकतो, याचा प्रत्यय तुम्हाला नक्की येईल. तर अशा प्रकाराने हे पद्मासन घालावं.